सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा काही दिवसांपूर्वी कोसळला होता. महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने याबद्दल माहिती दिली आहे. या पुतळ्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा काही दिवसांपूर्वी कोसळला होता. केवळ आठ महिन्यामध्ये नटबोल्ट खराब झाल्याने हा अपघात झाला होता. या अपघातानंतर विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालं होतं. त्यांनी सरकारची बदनामी करत या मुद्द्यावर राजकारण केलं. वास्तविक हा पुतळा नौदलाने उभारला असला तरी सरकारलाच याबाबत आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्यात आलं होतं. आता या प्रकरणात सरकारनं आश्वासक पाऊल टाकलं आहे. यापूर्वी पुतळ्याचं बांधकाम करणारा जयदीप आपटे आणि बांधकाम सल्लागार चेतन पाटील या दोघांनाही अटक करण्यात आली आहे. आता या किल्ल्यावर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने याबद्दल माहिती दिली आहे. महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेल्या माहितीनुसार राजकोट किल्ल्यावर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. हा पुतळा उभारण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वीस कोटी रुपयांची निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. कणकवली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्य शासनाने राजकोट किल्ल्यावर उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याची रचना, अभियांत्रिकी, बांधकाम, उभारणी, संचलन आणि देखभाल दुरुस्ती करण्याची निविदा प्रसिद्ध केली आहे. यासाठी साधारण वीस कोटी अंदाजे खर्च गृहीत धरण्यात आला आहे. तसेच हे काम पूर्ण करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. राजकोट किल्ल्यावर नव्याने उभारण्यात येणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साठ फुटांचा असणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटांचा भव्य पुतळा राजकोट किल्ल्याच्या परिसरात उभारण्यात आला होता. या पुतळ्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. नौदल दिनाच्या निमित्ताने या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. मात्र सव्वीस ऑगस्टला हा पुतळा कोसळला. अवघ्या आठ महिने बावीस दिवसात शिवरायांचा हा पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींमध्ये नाराजी पसरली होती. विरोधकांनीही राजकारण केलं. आता सरकारने पुढच्या सहा महिन्यात हा पुतळा पुन्हा उभारण्यासाठी हालचाली सुरू केल्यानंतर विरोधकांना चांगलीच चपराक बसल्याचं पाहायला मिळतंय.